हॅलो, हाय, नमस्ते एव्हरीवन. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. Welcome back to my new vlog. आपल्याला आपलं ध्येय गाठायचं असेल तर आपल्याला आपल्यामध्ये काही चांगले बदल करावे लागतात, आपल्या रुटीनमध्ये चेंज करावे लागतात. तसेच जर आपल्याला वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला तुमच्यामधील काही रुटीन चेंज करावे लागतील किंवा तुमचे काही सवयी असतील त्या बदलाव्या लागतील. तर तसंच असतं, आपण आपल्या रोजच्या रुटीनमध्ये इतके व्यस्त असतो, इतके बिझी असतो की ते आपण फॉलो करत असतो, पण त्याच्यामध्ये आपल्याकडून काही चुका होतात की नाही याच्याकडे सुद्धा आपलं लक्ष नसतं. बऱ्याचदा आपल्याला माहीत देखील नसतं की आपण दिवसभरामध्ये काय काय गोष्टी करतो, काय काय गोष्टी आपल्या खाण्यात येतात, आपलं रुटीन कसं असतं याच्याकडे आपलं अजिबात लक्ष नसतं आणि त्यामुळेच वाढतं ते वजन. वजन वाढीमध्ये अशाच काही गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपलं वजन वाढतं, आपल्याला त्या गोष्टीच माहीत नसतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अशाच गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही कळत नकळत तुमच्याकडून घडत आहेत आणि त्यामुळेच तुमचं कितीही डाएट केला, कितीही आहारामध्ये बदल केला तरीसुद्धा तुमचं वजन कमी होणार नाहीये. त्यामुळे तुम्हाला सुद्धा या सवयींमधल्या कोणत्या सवयी तुमच्याकडून कळत नकळत घडत आहेत हे पाहायचं आहे आणि त्या सवयी आजपासूनच तुम्हाला बंद करायच्यात, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमची जीवनशैली पूर्ण बदललेली दिसेल आणि वजनामध्येही लवकरात लवकर फरक झालेला दिसेल. चला तर मग पाहूयात आपला पहिला मुद्दा आणि पहिला पॉइंट. रात्री उशिरा झोपणे आणि सकाळी लेट उठणे हा आपला पहिला मुद्दा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आपलं हे आहे की आपण ऑफिसला जात असतो किंवा आपण घरी जरी असलो, ऑफिसला जरी जात असलो तर आपलं एक टायमिंग असतं, आपलं एक शिफ्ट असतं, त्यानुसार आपण वर्क करत असतो. त्यानुसार आपण आता समजा तुम्हाला सॅटर्डे संडे सुट्टी आहे, मुलांना देखील स्कूलला सॅटर्डे संडे सुट्टी आहे, तर आपण काय करतो, फ्रायडेला आपण निवांत 12-1 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत निवांत बसतो, मोबाईल बघतो, टीव्ही बघतो, काहीतरी करत बसतो आणि दुसऱ्या दिवशी आपण लेट उठतो. याच्यामध्ये आपली 7-8 तासांची झोप तर कंप्लीट होते. तर याच्यामुळे काय होतं, रात्री आपण लेट झोपतो, सकाळी लवकर उठत नाही, लेटच उठतो. याच्यामध्ये आपल्याला असं वाटतं 7 ते 8 तासाची झोप तर आपली होती, पण आपली जी बॉडी आहे, आपलं जे शरीर आहे ते घड्याळाप्रमाणे नाही तर नैसर्गिक चक्राप्रमाणे, नैसर्गिक घड्याळाप्रमाणे चालत असतं. आपण रात्री लेट झोपणार, सकाळी उशिरा उठणार, याच्यामुळे आपलं संपूर्ण शरीराचं चक्र बिघडतं, त्याच्यामुळे आपलं मेटाबॉलिझम जे आहे ते स्लो होतं. आता तुम्ही म्हणाल 7 ते 8 तास तर झोप आमची होतीये, मग चक्र बिघडण्याचं काय कारण आहे? जसं मी आता तुम्हाला सांगितलं, तुमचं चक्र याच्यामुळे बिघडतं कारण आपली बॉडी निसर्गाच्या वेळेनुसार चालत असते. त्यामुळे सकाळी, आता पूर्वीचे लोक तुम्हाला माहीत असेल, सकाळी लवकर उठायचे, रात्री लवकर झोपायचे. तर आपण आता निसर्गाच्या विरुद्ध आपण चालायला लागलेलो आहोत, त्यामुळे त्याचे परिणाम आपल्याला आपल्या वजनामध्ये आणि आपल्या शरीरामध्ये दिसून येतात. तर आता तुम्हाला त्यामुळं काय करायचं आहे, तुमचं जेव्हा काम उरकेल लवकर झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे, लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्यामुळे तुमचं बॉडीचं मेटाबॉलिझम जे आहे ते नॉर्मल राहतं. अशा पद्धतीचं तुम्ही जर रुटीन फॉलो नाही केलं तर तुमचं मेटाबॉलिझम स्लो होतं आणि मेटाबॉलिझम स्लो झाल्यामुळे अर्थातच वजन वाढ होते, वजनामध्ये फरक जाणवतो. आणि असा ही चूक जर तुम्ही करत असाल रात्री उशिरा झोपण्याची आणि सकाळी उशिरा उठण्याची, तर तुमची झोप तर होईल पण शरीर तुमचं गोंधळून जातं आणि त्याच्यामुळे तुमचं वजन अजिबात कमी होणार नाही. तुम्ही कोणताही डाएट केला, कोणत्याही पद्धतीचं चेंज केले तरीसुद्धा तुमचं वजन कमी होणार नाही. कारण झोप ही आपल्या आरोग्यासाठी जेवढी गरजेची आहे तेवढीच वेळेवर झोप घेणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे जर तुम्ही सुद्धा ही चूक करत असाल तर आजपासूनच ही चूक करणं बंद करा. यानंतर दुसरी चूक म्हणजे सकाळी उठल्या उठल्या आपल्याला महाराष्ट्रीयन लोकांना बऱ्याच जणांना सवय असते, ब्रश केला की लगेच पहिल्यांदा चहा घेता, कॉफी घेता किंवा दूध घेता, त्याच्यामध्ये साखर घालता. ही सगळ्यात मोठी चूक म्हणजे दिवसाची सुरुवातच तुम्ही अनहेल्दी ड्रिंकने करता. ही सगळ्यात मोठी चूक आहे, कारण त्याच्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम जे आहे पुन्हा एकदा स्लो होतं, इन्सुलिन तुमचं वाढतं आणि त्याच्यामुळे मग साखर हे जेवणातून तुम्हाला काढून टाकायचं आहे. सकाळी सकाळी तरी किमान तुम्हाला साखर टाकलेला चहा, उपाशी पोटी, कॉफी किंवा दूध अजिबात घ्यायचं नाहीये. त्याऐवजी तुम्ही प्या गरम पाणी. उठल्या उठल्या मस्तपैकी एक ग्लास छान गरम पाणी प्या, ज्याच्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम चांगलं राहतं, वाढतं आणि वजन कमी करायला तुम्हाला मदत होते. त्यामुळे अशा भरपूर हेल्दी गोष्टी आहेत ज्या तुम्ही उठल्या उठल्या ब्रश केल्यानंतर घेऊ शकता. वेट लॉसचे भरपूर ड्रिंक्स आहेत आपल्या चॅनलवरती, ते जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्याच्यातलं कोणतंही ड्रिंक तुम्ही सकाळी उठल्या उठल्या घ्या, बघा तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक दिसेल. आठवडाभरातच तुम्हाला जाणवेल की तुमचं वजन हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. इन्फ्लामेशन बॉडीमध्ये असेल किंवा ब्लॉटिंग तुम्हाला होण्याची सवय असेल तर ते सुद्धा हळूहळू दूर झालेलं तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे सकाळी सकाळी जर तुम्हाला चहा घ्यायचाच असेल तर नो शुगर टी घ्या, ज्याच्यामध्ये साखर ॲड करू नका. फक्त अर्धा कप दूध आणि अर्धा कप पाणी अशा पद्धतीने चहा पावडर घालून चहा बनवा आणि तो घ्या. सकाळी सकाळी तरी किमान साखरेचा चहा, कॉफी किंवा जे काही साखर टाकून तुम्ही शिरा वगैरे अशा गोष्टी खात असाल तर त्या खाऊ नका. त्याच्याऐवजी तुम्ही गरम पाणीच प्या, ज्याच्यामुळे तुमचं डायजेशन चांगलं होतं, खाल्लेलं जे अन्न असतं ते चांगल्या पद्धतीने पचतं आणि त्याचं चरबीमध्ये रूपांतर होत नाही. पुढचं आणि तिसरा आपला मुद्दा जो आहे तो म्हणजे नाश्ता.
आता बऱ्याच जणांना असं असतं की कामाची खूप गडबड आहे, ऑफिसला लवकर जायचंय, मुलांची शाळेची गडबड, हाऊसवाईफ जरी असाल किंवा ऑफिसला जात असाल तरी गडबड ही प्रत्येकालाच आहे. कोणीही इथे फ्री नाहीये किंवा कोणीही रिकामं नाहीये. प्रत्येकाला काम असतं, प्रत्येकाला गडबड असते. पण यामध्ये आपण काय करतो, गडबडीमध्ये आपण म्हणतो काय करायचंय नाश्ता, नाश्त्याला आपण तितकंसं महत्त्व देत नाही. आपल्याला वाटतं नाश्ता स्किप केला तरी सुद्धा चालू शकतं, आपण नंतर नाश्ता करू किंवा उशिरा नाश्ता करू. तर नाश्त्याची एक वेळ तुम्हाला पाहिजे, त्या वेळेत तुम्ही अर्धा तास नाश्त्यासाठी तुम्ही काढलाच पाहिजे आणि त्या वेळेत तुम्हाला नाश्ता हा केलाच पाहिजे. नाश्ता हा आपल्या रात्रभर आपल्या पोटामध्ये काहीच नसतं, आपलं पोट रात्रभर रिकामं असतं आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्ही सकाळी सकाळी नाश्ता केला नाही, डायरेक्ट दुपारचं जेवण केलं किंवा डायरेक्ट नाश्त्याला लेट केलं तर तुमच्या शरीरामध्ये ॲसिडिटी होते. आता जसं की तुम्ही ऑफिसला वगैरे जाणार असाल किंवा कुठेही बाहेर सकाळी सकाळी जाणार असाल तर तुमच्या बॉडीला एनर्जीची गरज असते. जसं की आता समजा एखादी इलेक्ट्रिक गाडी आहे किंवा तुमचा मोबाईल आहे, जो सध्या आपल्या लोकांना खूप जास्त महत्त्वाचा असा मोबाईल, तर मोबाईलला आपण एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर सकाळी सकाळी फुल चार्ज करतो, जेणेकरून तो दिवसभर आपल्याला वापरात येईल. किंवा इलेक्ट्रिक गाडी, आता एखाद्या ठिकाणी आपल्याला प्रवास करायचा आहे तर आपण तिला चार्जिंग करून ठेवतो आधीच, की आपल्याला दिवसभर आपल्याला ती उपयोगी पडेल, तिची एनर्जी राहील व्यवस्थित आणि ती आपल्याला कुठेही मध्ये बंद नाही पडली पाहिजे. किंवा तर आपण वस्तूंची अशा पद्धतीने काळजी घेत असतो, आपल्याला त्याला जास्त महत्त्व देतो आपण की आपल्याला त्या गरजेच्या आहेत. पण आपलं शरीर हे तर देवाचं मंदिर आहे आणि शरीरच जर तंदुरुस्त नसेल तर मग काय उपयोग आहे. तसंच आहे आपल्या बॉडीचं. जर तुम्ही सकाळी सकाळी नाश्ता केला नाही तर दिवसभर तुम्ही कुठेही गेलात तर तुम्हाला एनर्जेटिक फील कसं होणार. त्यामुळे नाश्ता हा कधीच स्किप करायचा नाही. दररोज सकाळी तुम्हाला अर्धा तास नाश्त्यासाठी काढायचाच आहे, नाश्ता करायचे. नाश्ता केला तरच तुम्हाला दिवसभर एनर्जेटिक वाटणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला चक्कर वगैरे येणार नाही आणि फुल ऑफ एनर्जी जी सकाळीपासून तुम्हाला मिळते ती नाश्त्यापासून मिळते. त्यामुळे नाश्ता हा कधीच स्किप करायचा नाही, दररोज तुम्ही नाश्ता केलाच पाहिजे. आता आपला पुढचा चौथा आणि महत्त्वाचा म्हणजे नाश्ता झालं, नाश्त्याचे प्रकार. तर आता नाश्त्यामध्ये काय खायचं हा सुद्धा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. तर आपल्याला काय सवय असते, रात्रीचा भात राहिला त्यालाच फोडणी देऊन आपण खातो. रात्रीची फोडणीची चपाती असेल, फोडणीची भाकरी असेल किंवा एक्सेट्रा भरपूर रात्रीचं राहिलंय तर ते सकाळी मी नाश्त्यामध्ये खाते. अजिबात नाही, ही सगळ्यात मोठी चूक तुम्ही करत आहात. आणि हाय कार्बोहायड्रेट असलेले पदार्थ नाश्त्यामध्ये अजिबात खायचे नाही किंवा साखर घातलेले कोणतेही पदार्थ, जसं की शिरा झाला त्याच्यामध्ये भरपूर तूप घालतो, भरपूर साखर घालतो, तर अशा पद्धतीच्या हाय कॅलरीचा ब्रेकफास्ट जर तुम्ही सकाळी सकाळी कराल तर मग झालंच तुमचं वजन कमी.
सकाळी सकाळी हाय कॅलरीज जसं की तळलेलं आपण खातो, मेदूवडे असतील किंवा बटाटे वडे असतील किंवा तळलेल्या इतर कोणत्याही गोष्टी, चहा चपाती तर अजिबात सकाळी सकाळी खायची नाही आपल्याला. सकाळी सकाळी गोडाचे पदार्थ खाल्ल्यामुळे काय होतं, आपली बॉडी जी आहे ती स्लगिश होते, ज्याच्यामुळे आपला संपूर्ण दिवस एकदम हाय कॅलरीज असं तेलकट तुपट अशा गोष्टी खाल्ल्यामुळे आपला संपूर्ण दिवस जो आहे तो आळसामध्ये जातो. त्यामुळे सकाळी जी नाश्त्याची सुरुवात आहे ती आपल्याला हेल्दी पद्धतीने करायची, जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. नाश्त्यामध्ये तुम्ही प्रोटीन्स आणि फायबरच खाल्ले पाहिजेत. तर मग आता प्रोटीन्समध्ये भरपूर व्हरायटी आहेत, जसं की एग झाले, स्प्राउटेड, जसं तुम्ही सॅलड वगैरे स्प्राउटेड बनवून खाऊ शकता किंवा घावण असेल, धिरडं असेल, पराठा वगैरे नाही खायचा, पराठ्यामध्ये सुद्धा भरपूर कॅलरीज असतात. धपाटी बनवा, ज्वारीची, बाजरीची, कशाचीही बनवा, ते तुम्ही खाऊ शकता. एकदम हेल्दी आणि लो कॅलरीजचा फुल फिलिंग असा भरपूर प्रोटीन आणि फायबर असलेला असे हे ब्रेकफास्टचे भरपूर आपले महाराष्ट्रीयन व्हरायटी आहेत, रेसिपीज आहेत, खूप नाश्त्याचे प्रकार आहेत. तर अजिबात कमी नाही आहे रेसिपीजला, त्यामुळे कोणतीही रेसिपी तुम्ही त्याच्यातली बनवा. लो कॅलरी असली पाहिजे, प्रोटीन आणि फायबरने भरलेली, जेणेकरून तुमचं वजन नक्की 100% कमी होणार आणि वजन कमी करण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार. यानंतर आपला पुढचा पाचवा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे स्वतःसाठी सकाळी सकाळी 30 मिनिट तरी तुम्हाला काढायचे. आता हे 30 मिनिट कशासाठी काढायचे, तर तुम्ही कितीही धावपळीत असा, कितीही गडबडीत असा, कुठेही तुम्हाला जायचं असेल, सकाळी सकाळी 30 मिनिट तरी तुम्हाला 30 ते 45 मिनिट तुम्हाला स्वतःसाठी काढायचे, ज्याच्यामध्ये तुम्हाला व्यायाम करायचा आहे, शारीरिक हालचाल करायची आहे. शारीरिक हालचाल तुम्हाला आहारासोबतच तितकीच गरजेची आहे, कारण सकाळी सकाळी अशा पद्धतीचा कोणताही व्यायाम तुम्ही करा, योगासनं करा किंवा सूर्यनमस्कार घाला, वॉक करा, काहीच नसेल जमत तर किमान तुम्ही 2 ते 3 हजार स्टेप्स जरी दिवसाच्या केल्या, अर्धा पाऊण तास लागतो, खूप झाल्या तुम्हाला तेवढ्या. तर अशा पद्धतीचं कार्डिओ आहे, असे भरपूर व्यायाम प्रकार आहेत, झुंबा करा काहीच नसेल होत तर, भरपूर असं आहेत. आणि चॅनलवरती व्हिडिओसुद्धा अवेलेबल आहेत, त्याच्यातला कोणताही व्यायाम तुम्ही करू शकता. घर बसल्या घरगुती व्यायाम प्रकाराचे व्हिडिओ आहेत, बाहेर जाण्याची सुद्धा गरज नाही, पण स्वतःसाठी अर्धा तास तरी शारीरिक हालचाल ही तुम्ही केलीच पाहिजे. ती आपल्या बॉडीला लवचिक बनवण्यासाठी आणि एनर्जेटिक ठेवण्यासाठी, तंदुरुस्त ठेवण्यासाठी खूप जास्त गरजेची आहे. त्यामुळे शारीरिक हालचाल करणं हे आहारासोबतच तितकंच गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. दररोज नसेल जमत तर आठवड्यातून किमान 5 दिवस तरी तुम्ही व्यायाम हा केलाच पाहिजे. कोणतेही इझी असे व्यायाम तुम्ही ज्याच्यामध्ये तुमचा जास्त वेळ जाणार नाही अशा पद्धतीचे कोणतेही व्यायाम तुम्ही करा, ज्याच्यामुळे तुमचं सकाळीच मेटाबॉलिझम बूस्ट होतं आणि फास्ट वजन कमी करायला हेल्दी पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने वजन कमी करायला तुम्हाला मदत होते. तर हे पाचही मुद्दे जितके छोटेसे आहेत तितकेच खूप जास्त महत्त्वाचे आहेत. तर याच्यातली कोणती चूक तुमच्याकडून घडत होती ते मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला समजेल की कोणाकोणाकडून अशा चुका होतात. खूप क्षुल्लक आणि छोट्याशा चुका आहेत, पण आपल्याकडून कळत नकळत या चुका नक्कीच घडत असतात. तर या चुका आजपासूनच करायचं बंद करा आणि तुमचं वेट लॉस अचीव करा. तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच छान छान कंटेंटसाठी चॅनलवरती नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओ फ्रीमध्ये बघता येतील. चला तर मग भेटूया तशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.